तर मोठा मनात आले का मी सकाळपासून थांबून राहिलो का दिसूनच नाही राहिला बा. कुकडे गेला काय माहित बा पोरे काशी करायला. मला एक तर इकडे भूक लागली बा, स्वयंपाक करायला आण भाऊ. काय बा पोऱ्या कुकडे जाते दिसतच नाही बा.
ते तू का झपीदास काय आज इथं सण नाही का? व्हॅलेंटाईन डे आहे ना बाबा. आज दिसते का तुला ना तू घरी? तू गेला असेल आता कॉलेज होऊन गेली. ह बस स्टॉप नाही तर कुठे ना कुठे येशील तो.
मायलेले का हाई पोऱ्या रिकामे कामं करून राहिला का? या गावातल्या पोऱ्या बरोबर राहते ना माना तू, तो वाया चालला जायचा हा. हा याचा गळ्या झमकून द्यायला लागते आपल्याला लगन. एखादी पोरगी पायवर गळ्या बांधून टाकतो या गळ्यात आता घंटी. हा असा वय वय करीन तर फालतू कशी बदनामी होईन ना.
अबे जवानीचा जोश आहे, जिरू दे द्यायला थोडीशी त्याची. या वयात करीन आता कधी करीन तो तर हे काम बुड्ढा झाल्यावर करीन आपल्या यार का. हा काही नाही का काही बोलत राहायचं बा तू. थांब ना जरा, ऐश करू देईन त्या पोराले. हा पडले का लग्नाच्या मागं त्याच्या लग्न देतो करून घंटी बांधतो त्या गया. काय लेका माणूस हा. आपण आपल्या जमान्यातले का किती तितंबे गेले. हा तमाशा यातले खप खप जात जावले का आपण पाहायले. हा दमनी जोतली की चालले.
अरे जे आपण नाही केलं ते का मान हाताली करायला लावतं का बाबा? हं 50 एकर आले 2 एकर आलो ना, निंद्याला जायची पाहिजे आली ना आता खुरपं घेऊन. हां लुगड्यात सारं फेडलं ना, इस्टेट काही नाही राहिली ना आता. हां अजून तो कोणाच्या मागे राहिला तर हाय नाही ती चाललं जाईन ना बाबा रे.
अबे हाय तेवढी तोही गमवून. आता आपण गमवलीस की लुगड्या. त्याला कोण मागे पुढे मना करून राहिला तू घेणं देणं. त्याला यश करू दे ना. आपण न केला नाही का आहे? आपल्या तर दम म्हणले अत्तरला बोया असे. हा यानं कधी करावं मग तो यश तसा तो उठलो सुटले की बरामपुरा सोबू पडे. हा तमाशा पायाले.
अबे गडा मोठा तो जमाना वेगळा होता ना, त्यावेळेस आपल्याला सारं होतं धनदौलत, आता काही नाही ना. हां आता नंगे फटांग व्हायला ना आपण, आता तो सुधरलो पाहिजे आपण. हां लुगडं लुगडंच करून राहिलो. काही व्हॅलेंटाईन डे फॅलेंटाईन डे नाही बापा, मान हाताला आवरा लागेन मले. हां पहिले लग्न झमकून द्या लागेन त्याचं.
हो आपल्या वेळेस जमाना वेगळा होता आणि आता काय आता दुसरं काही आहे का? हं करू दे त्या जवान पोरायले. हं आपण जसा ऐश केला तसा ते करतील.
ते बा तुझ्या डोक्याला डोकं लायर पुरत नाही चालतो. हे काळ बरं आपला सोड लवकर. हां ते म्हशी लायला जाणार आपल्याला. हां तुझ्या कसं बा तू काही सुचू देत नाही माणसाले.
बरं बा चाल चाल जाऊ ह्याला घेऊन.
रिकामे कामं नसते केले म्या तर हेला म्हैस लायचे कामं नसते. हं आज ऐशमध्ये राहिलो असतो म्या, म्हणजे जवानीत रंग केले ना भाऊ. हां आता मा नातू इथे ढंग करून राहिला. नाही नाही त्याला सांभाळा लागेल मला आता पहिले. या मोठ्याचं काय खरं आहे.
लेट येतो तर येतो, आज तर लवकर यायला पाहिजे ना. आजचा दिवस मावास पाहायला पाहिजे ना काहीच. हां काहीच नाही. हं आमच्या मनाचं काहीच तुला घेणं देणं नाही. आजचा दिवस महत्त्वाचा आहे ना आपल्यासाठी.
बाबा मला घरी किती कामं असतात रे बापा, त्यातून मला टाइम काढून यावं लागते बापा. आणि त्यात म्हणतो की तू आली नाही लवकर. पोरायचं काही नसते बापा, पोरं उठले सुटले की निघले, पण पोरीचं नसते ना तसं. पोरीला जरासं सांभाळूनच यावं लागते, सांगूनच यावं लागते, असं असते का? उठ गोंड्या सुट.
तुले ते म्हणणं नाही ना, आजच्या दिवस तर लवकर येते. हां, संध्याकाळी आठवण येते ना जे काही कामात घरातले ते, पण मग आजच्या दिवसाचं महत्त्वाचं समजून घे तू. आज व्हॅलेंटाईन डे आहे ना, आज प्रेमाचा दिवस आहे ना आपला, याच दिवशी मी तुला प्रपोज मारायला ना. हां, ॲनिव्हर्सरी आहे ना आपली प्रपोज डेची, तरी बा तू हेच करून राहिली. हा
तुला बापा कान धरते मी, सॉरी.
पाय रे का काय जमाना बदलला आता. हा मोठा नाही पाहिलं, लहान नाही पाहिलं, पाय आपल्याला सरमत नाही जरा शिक बी नाही. हा पाय पाय काय थेरं मानवणारे पोरे आजकालचे तर. टीव्ही वाया गेलं ना भाऊ हे सारा रे. हां, टीव्हीत पाहतात तसंच करतात भाऊ. हां, वर फेला सारा. हा पाय आता पहिले का आपल्याला कोणी गावातला मोठा माणूस दिसला की तर गांडीले पाहायला पळा लागे. हां, माणूस उभा नाही आहे तसा. आणि आजकालचे तर पोरे आपण अटी उभे आहे तरी काही सरपण नाही राहिले. पाय कसे गुलगुल करून राहिले. पण तुला टायमाचंही महत्त्व नाही, तुला आजच्या दिवसाचंही महत्त्व नाही व्हॅलेंटाईन डेचा, म्हणून तू आली नाही लवकर. हां, आणि काय सॉरी सॉरी म्हणतो तू मला? हां, उठली सुटली की सॉरी, उठली सुटली की सॉरी. हां, आज ॲनिव्हर्सरी आहे ना आपल्या प्रेमाची, त्याचं तर गांभीर्य ठेवत जाय जरासं, लक्ष ठेवत जाय ना.
हो ना रे बापा, आठवण आहे ना, आठवण आहे ना अॅनिव्हर्सरीची. मग तू काय आज भांडणं करतो काय? आजच्या दिवशी तू भांडणं करतो का माझ्यासोबत? सांग तू.
भांडणाचा नाही ना, मी तुझ्यासोबत भांडण नाही करणार. हां, आजच्या प्रेमाच्या दिवशी काल मी भांडण करू त्याबरोबर? हां, तुला रीत सांगून राहिलो ना, आजच्या दिवस लवकर यायला पाहिजे ना, माझं एवढंच म्हणणं आहे.
पण मग मी माझी चुकी मान्य करते ना, मग तरी तू तेच बोलून राहिला. सॉरी म्हटलं ना मी, I am sorry.
बरोबर बाबा, केलं तुला माफ केलं, पण आता याच्या पुढे कसं लेट नको येत जाऊ तू. हां, बोलावल्या त्या टायमावर येत जाय तू. हो, असं असे काही काही दिवस महत्त्वाचे असतात. अरे काय गुलू गुलू करतात का, हातून दिसलो नाही का आपण यायले? हां, काय आपल्या काळात जर असं असतं का, हां तर बिंग पळायला असतो आपण, कोणा पाहिलं असतं आपल्याला. हे तर काहीच लाजत नाहीत बा, काही सरमत नाहीत बा पोरी. हो जमाना बदलला ना, जमाना बदलला.
बरं आता आठवून गावातले लोक पाहतात आपल्याला विहीर विहीर चांगले नाही वाटत ते. चाल सटकन आठवून.
चाल तिकडे जाऊ नको कोपऱ्यात, तिकडे कोणीच नाही आहे. हे साले रस्त्यावर असले की नाही कोण ना कोणी येतच राहते. चाल तिकडे आपल्या ठरवलं जागेवर आपल्या, चाल तिकडे जाऊ आपण आता.
चाल बापा लवकर चाल.
पाहा गेले हो तिकडे कोपऱ्यात हे. हं, आता रस्त्यावर जमलं नाही तर तिकडे गेले आता हे. अरे बापा लय वाया गेलं बा काम आजकाल, लय फुटके ढवरं झाले बाबा, काही खरं नाही, बेकार परिस्थिती अरे बा. हा पोरे निकडे अगाव निघले बा, पोरी त्याच्यापेक्षा अगावात बा, शिकून राहिले ना ते, अशा खोर होतीनच. आता कदलोक डोळे शकता, हे का वय आपल्या डोळे शक्याचं आहे का? चला मोठा शेंगले त्याच्या आपल्याला काय घेणं देणं नाही आता. चला आता आपले काम करू आपण. रे बा चाल चाल.
तर काला काय दिवस आले बे बा हे. आज का व्हॅलेंटाईन डे आले का, गर्लफ्रेंड का गिफ्ट द्यावं लागते आणि रुपया खिशात नाही. होतं का सांगायच्या घरच्या चुरी 2 किलो चुरी नेणे होते सारखं, आणि घड्यान मड्याला तरी दिल्या आहेत तिने.
काय बा कॉलेज कुमार वटे राखून राहिले का गावात? आज व्हॅलेंटाईन डे आहे ना बा, तुझी गर्लफ्रेंड वाट पाहत असेल रे गड्या तिकडे. हा तुमचा सण आहे ना बाबा आज कॉलेजच्या पोट्टीचा.
आम्ही कॉलेजला जात जाऊ का असे वटे ना राखू खपकनी बॅग उचलली की चालले कॉलेजले. अरे बापा तरी स्वर्ग आहे बाबा, पुरी पाहायला भेटत ना, काय करून आला तू?
सांगू राजा पाटील सोय नाही ना, आज किसा खाली आहे ना आपला. आज तटीचा गेलो कॉलेजले, हा तर काही गिफ्ट विफ्ट न्यायला लागेल एखादी घड्याळ मड्याळ रातोड घेऊन जाऊ तडे का. आज ते एक व्हॅलेंटाईन डे पास सण आहे मोठा, म्हणून मी परेशान काम आहे माया.
अरे का हेंबळा पोरगा काय विचार करून राहिला तू? घरी तुरी येईल असतील ना, फोडलं पोतळी 2-4 किलो टाकले आपल्या बॅगेत की चालले. तटी कोण टाकले की लगेच घड्याळ घेतली की कॉलेजले. अरे का तुला सांगायला लागते बोगड्यासारखं?
ए तो विचार तर 2 किलो तुरीचा तर मग आलता माया डोक्यात, पण कोण्या दुकानदाराला विकलं की आपल्या गावात सांगून देतात ना हो? असा विषय आहे ना.
का इका लागतात तिकडे नेऊन इकाले खामगाले आणि तटी एखाद्या दुकानात विकून टाक, कोणाला पत्ता चालते का तुला सांगा लागते.
आपल्या गावातले लोक फिरत असतात ना इकडे तिकडे, दिसले की राजा टोकतात. हा तुम्हाला माहिती नाही भेजा चबरे लोक आपल्या गावातले, लाखले मोठ 1.25 लाखाची राहू देत नाही. हा तरी आता तुम्ही होऊन आले ना, त्यालाच मारतोच पण मी आता.
काय बा वाईट दिवस आले रे बापा. गर्लफ्रेंड का तुला गिफ्ट द्यायला पैसे नाही का, तुरीचा विचार करा लागून राहिला बा तुला 2 किलो इक्याचा. काय लेका पोरगा असले का तू?
पाटील तूर विकल्यापेक्षा राजा तुमच्याजवळ ते द्या ना 1001 रुपये, चांगलं गिफ्ट घेतो, स्मार्ट वॉच घेतो ना माझ्या गर्लफ्रेंडली मी. मग कामाला आले काटून घेणार ना तुम्ही, कामाला येईन ना मी तुमच्या.
काय नाही बा, मग अजून तू मले मागून राहिला 1000 रुपये कुठून देऊ रे बा? कामाला सांगितलं की येत नाही बा, तो चाटा मारतो रे बा. पैसे पैसे काही नाही आपल्या.
आले आले त्याले पैसे मागून राहिला गळा, घरात तुरी येलात ना बाबा, फोडलं पोतळे घेऊन जाय ना बे. तुरी का आलंय भेटले का तू बी? हा माझ्या हेच केलं असतं, मी कॉलेजला होतो असंच करत जा, मग इकत जा, काही कापूस इकत जा. काले आले त्याले पैसे मागा लागतात बी, दादा नाही की घरातला डबे डोबे उचकून.
थांब आता तेच करतो मी, हा, जातो मी आता. त्या झुमरा मुलाला हे बरोबर आहे, त्याले त्याले पैसे मागायला पुरत नाही, कर्ज करायला पुरत नाही, घरातला जे असेल नसेल ते इकायला पुरते. तरी आता काही बुडाबुडी ते घरी नाही म्हणा, चालत चांगला आहे, हात मारायलाच पुरते आता आपल्याला.
पाटील गेला आता पोऱ्या इकते राजा तुरी.
का काही सांगत राहायचं बा हेड्या. हा चोऱ्या कर्या सांगता का पोरे, हे शिकवता
बाप्पा आता बिना चोरी करायला राहते. अरे बेजा चोट्टा आहे तो. हा दारू चप्प्याला पैसे लागले तास कुठे हात मारते, कोणा Love आलं कोणा कोणा चप्पे तर कोणाचं काही तर कोणाचं काही, बेजा चोट्टा आहे तो मोठं.
ते बा आपल्याला काय घेणं देणं जा.
तो तुझा बॉयफ्रेंड आला नाही काय? काही गिफ्ट गिफ्ट देईन ना तो आज तुले? व्हॅलेंटाईन डे आहे ना, का आता काही गिफ्ट आणि फिफ्ट देते तो? निवड कोणचेला आहे तो, उशा उशा जरा जरा घ्यायला पाहिजे तो. चॉकलेट द्यायच्या दिवशी आता मोठं डेअरी मिल्कचं चॉकलेट आणायला पाहिजे की नाही, द्यायला पाहिजे की नाही त्यानं मला? तर कोणतं चॉकलेट आणलं माहिती आहे का त्यानं? ते लाईन आठवण्याचं ते चॉकलेट आणलं मला त्यानं. ते का मग हे त्याले शोभते का हे त्याले मला एवढंसं चॉकलेट दे ना?
एवढंच कंजूस आहे माय होता मग. आता मोठा चॉकलेट द्यायला पाहिजे होता बाबा, एवढे पैसे नव्हते का त्याच्याकडे? नाही तर आता इकडे तिकडे उधळत असेल किती पैसे. आता नाही, आता मी त्याच्यासोबत राहतच नाही ना, आता ब्रेकअपच करून टाकतो मी त्याच्यासोबत. काय करतो मी असा बॉयफ्रेंड वागून? कुठे नेत नाही फिरायला, कुठे आपल्यावर पैसे खर्च करत नाही, कुठे हॉटेलमध्ये नेत नाही, कुठे जेवण करत नाही. पोरीचे बॉयफ्रेंड पाहिले की असे नवाई येते म्हटलं, पोरी कुकडे कुकडे जात नाही, दूर दूर लोक फिरून येतात, लागे मस्त मॉलमध्ये जातात, कपड्याची शॉपिंग करतात, लागे पिक्चर पाहायला जातात थिएटरमध्ये, असं कुठे कुठे नाही जात नाही, मस्त गार्डन फिरतात. आणि हा निरा कंजेल गांड्या पडला माय पदरात. अबे ना तू तुझ्या सांगून राहिली, पण माया तसाच आहे ना, माया त्यातलाच आहे ना, काही वेगळं नाही काही, ते दोघं भाऊ ते सख्खे असं म्हटलं तर चालते. हे खेळातले की बॉयफ्रेंड पटवायलाच पुरत नाही, हे काही खर्च करत नाहीत म्हटलं पोरीवर, माहिती आहे का, कुठेच नेत नाहीत. शहरातले बॉयफ्रेंड पटवायला पुरतात, ते मस्त फिरायला नेतात, मस्त ऐश करतात आणि मस्त जोडप्या जोडप्याने फिरतात, तर ती मजा वाटते. हे काय वरती निरा आपल्या खेळातले पोरं काय ढंगाचे वाटतो माय बाई, आली आली तेन गेला गेला तो, हो पाय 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 ते दोघं चिटकले चिटकले, हे असं असते खेळात, पण तसं शहरात असते का नाही? म्हणून कसं शहरातलेच बॉयफ्रेंड करायला पुरतात, ते मस्त असतात, कुठे नेतात बी फिरायले, आपल्याला पैसे खर्च करतात, सगळंच करतात ते. मी तर आता पक्क ठरवलंच आहे, मी ब्रेकअपच करून टाकतो त्याच्यासोबत, मला रास नाही वाटून राहिलं, एक रुपया खर्च करत नाही तो मावर, म्हणजे किती झाले त्याची बरं? माया तेच आहे ना, मी काही त्याच्यासोबत राहत नाही आता, माया बी ब्रेकअपच आहे, मी नाही ठरवलंच आहे तो. काय करतो असे बॉयफ्रेंड वागून? एक रुपया खर्च करत नाहीत मग काय करता, उलट आपल्या जवळचे पैसे घेतात आणि आपल्याच खाऊ घालतात, अशी आहेत ती बेसरम. याला सोडतो मी आणि मस्त शहरातला पकडतो. मी बी तेच पाहतो आता, हे काही पुरत नाही खेळातलं येडं, शहरा इकडे जायला पुरते आता. चालेल चालेल मग काय तेच गप्पा मारतो, कॉलेजला उशीर होईल ना बापा. चल आज व्हॅलेंटाईन डे आहे ना, आज मजा पाहू ना कॉलेजची, काय आहे तर काय हवा करतात आता पोट्टे. काय चाल चाल लवकर मजा पाहू जराशी आता कॉलेजची.
थोडा मला काही समजून नाही राहिलं गड्या. मा पोरगा कधीच कॉलेजला जात नाही बा. आज सकाळी उठलाय गडी, इस्त्री मिस्त्री मारली, बॅगेत पुस्तकं मुस्तकं भरले बा, बॅग उचलली आणि कॉलेजला बा गेला बा गडी. काय आहे पण आज हां पेपर गिपर आहे का रे आज? काय तर नाही कॉलेजला जाय कॉलेजला जाय, तो नाही पाहिजे कॉलेजचं. आज कसा गेला मला समजून नाही राहिलं गड्या.
आज मोठा पेपर आहे, Love पेपर Love. हा अरे आज व्हॅलेंटाईन डे आहे ना हो, सारे पोरे आता कॉलेजला मरती ना. हा आज त्याचा पुरा सण आहे, हा चिटका चिटकीचा. हा हा हिले प्रपोज मारीन, तो तिले प्रपोज मारीन, अशी शाळा असते आज, म्हणून ते पोरे बंदे गावातले बोकले. हा हे कधी ना जाणारे कॉलेजले बंदी जाऊन राहिले कॉलेजले आज. ते गाडीच गेली भरून पोरेची कॉलेजले.
तर मी विचार करून आलो ना रे, मा पोऱ्या गेला कसा काय, झुंडा झुंडा जाऊन राहिला ना पुरीचे, झुंडा झुंडा जाऊन राहिला कॉलेजले. नाही तर ह्या निंद्याले खुरप्याले कापूस याच्या यायचा जीव जाऊन राहिला इकडे. हा अभ्यास करायचा ना अनुभव म्हणून तर म्हणून राहिले जाऊन कोण राहिले. बरं बरं आता येऊ दे फक्त मास्तर घरी, मग सांगतो याले बोजे त्याचा.
चल जरासं कावरा बा पोराने कसं असे रिकाम्या काम वाया जाईन बरं, घालीन तुमच्या घरात दुसरीच. हा त्या त्या भाण्यान बाईन कसं केलं तर ते पोरगी परी घातली घरात. आणि
रे बा तसं तर आपल्याला अजिबात चालत नाही बा, बिलकुलही नाही. हा आपण इज्जतदार आहो बाबा, काय दुसरी घालता घरात? नाही नाही रे बा, फक्त येऊ दे ते आता मास्तर घरी, त्याच्या ढोंगरा साल्टने उडवलं मग म्हणतो तू कॉलेज कॉलेज बंद द्यायचं, वावरात जायचं घरी येत बाबू, आणि तू येऊ तर द्यायला घरी.
तुमची भाऊ सांभाळून बा पोरेने, असे असेच पोरे वाया जातात बरं. आज व्हॅलेंटाईन डे फॅलेंटाईन डे काय म्हणावं लागतं आपल्याला, घेणं देणं.
आणि बी चादरले मोबाईल आणि पिक्चर आली की नाही, हा यामुळे सारा घोर व्हायला, याच्यामुळे सारं समजून राहिलं पोरेले. नाही तर आम्हाला गेले पिले काय समजो, अंडर पॅन्ट घालणं समजे ना. हा
जमाना बदलला राजा मुंशीराम भाऊ. आता TV आली, मोबाईल आला, लॅपटॉप आलं, सारं तुमच्या घरी आहे यंत्र. हा सारं पाहायला भेटते तुम्हाला आता. कुठे जायचं काम नाही, स्वर्ग तुमच्या मोबाईलमध्ये आहे. आता आपण यूट्यूब पाहतोच की नाही? हा आणि जे आवडलं त्याला आपण सबस्क्राईब बी करतो, लाईक बी करतो, कमेंट बी करतो की नाही? हां करतो की नाही मुंशीराम भाऊ?
तर आहेच म्हणा बापा, आता मोठमोठाले मोबाईल निघले, त्याच्यात यूट्यूब आलं, आता आपण सबस्क्राईब करतो, सारंच करतो म्हणजे आवडलं त्याला. पण आमच्या जमान्यात तसं नव्हतं रे बा. हा त्या आम्हाला जर लग्न करायचं म्हटलं तर आमचा बाप जाय बापा, पोरगी पाये बापच पसंत करेन आम्हाला डायरेक्ट लग्नाच्या दिवशी तरी सांगे मंडपात. ती पोरगीचा चेहरा पाहायला ना भेटे, तिचे तोंडावर असा पदर घालेल, पदर अशी, हा ठीक, तिचं तोंडही पाहायला भेटे आम्हाला. आज तर पोरे बाबा पहिले चिटका चिटकी करतात लग्नाच्या अगोदर. लय जमाना बदलला ना बुवा.
गेले मुंशीराम भाऊ ते दिवस राहिले आता आठवणी आता. हो आता पुढे पा कसं आहे तर आता मायबापाचं कामच नाही पडणार ना, मध्यस्थी ना फध्यस्थी हो, सोयरे धायरे ना काय कोणी ना कोणी हो. पोरगा पोरगी गेले कोर्टात सह्या मारल्या, आले घरी लगन लाव. असा जमाना पलटी ना आता.
नाही रे बाया मारत्याचं पाहा लागेल मला असं याच्या ढुंगणाची साल्ट उडाच लागतील मला, नाही तर रिकामी कामं झाले काही तर दुसरी झाली ना घरी बा. इज्जत आहे की नाही आपल्याला काही, का बट्टा नाही लागेल आपल्या खानदानीले काही अजून. हा एखाद्या भाण्यासारखं, हा त्या कोणतीले तोंडा खायला जागा नाही का, कुठे फिरून राहिला तो गावात पोऱ्यानं असं गेलं तर.
तर म्हणून राहिलो तुम्हाला मी, तुमच्या पोराला आवरा तुम्ही. हा तिकडे 2 दराने 3 दरानं आवरा. असे रिकामे कामं करू नका देऊ त्याले.
होता मी पाहतो तो पोऱ्या कुकडे गेला तर कुकडे रंग खेळ नाचून राहिला तो पाहतो.
ते तर पाय तुझ्या कालू आला ना कालू का माय बाई, हा माय काला सांड आता सळवते आता मला, हा पकवते. नाही तू अशी कोण म्हणून राहिली सळवते म्हणून? हो जरासं त्याच्यासोबत प्रेमाने बोललं की नाही तो निरा पकवत बसते म्हटलं, माहिती आहे काय, निरा डोकसं खाते आपलं तो. पाहिलं पाहिलं मग आता तो काय म्हणते तर त्याच्यासोबत बोलतं खरी, जाय ना जाय ना.
कालू दादा शिट्टा मारून राहिला नुसतं, काल घे ना लवकर चाललं बाबा. तर ना पुढचं काही उद्घाटन करत नाही का आता? हो कालू बाई सेटिंग लावा काय नाही. कालू भाऊ दोस्त कशात काय नाही, आपली काय सेटिंग लावणार आहे कालू भाऊ? अरे थांबा ना, हो एक शिट्टी मारतो तर पाय कशी पळते ते तर पाय आता जादू पाय आपली.
अरे कालू कोण शिट्ट्या मारून राहिला तू एवढा जोर जोरानं?
शिट्ट्या यासाठी होत्या की कसे त्याबरोबर त्या मैत्रिणी पाहिजे बा, कसं माय तीन साड मागात माय दोस्त, तर कसं त्याची सेटिंग लागली वाईन धीरे धीरे. हा हा कसं तेवढं काम कर बा मध्यस्थीचं. हा ते लय झुरो झुरो मरून राहिले हो, तेवढं पाय बा त्याचं.
ते मी नाही सांगू शकत बा कालू, कसं आहे पोरी पोरीचं आपापलं मत आहे बापा, तेले पटते नाही पटत. आता मी कसं काय म्हणू की तुम्ही हाव म्हणा या पोराईले, सांगतो बरोबर आहे की नाही माया?
कसं हं कसं तुला काही सेटिंग लावली असती तर कसं आजचा दिवस ते साजरा झाला असता, गोड झाला असता ना. हं व्हॅलेंटाईन दिवस आहे कसा असा रिकामा जाईन हो त्याचा दिवस. कसं त्याही वाटते आपल्यासारखं काहीतरी व्हा म्हणून. हां ते झुरू झुरू मरून जायला ना, बिना लाईट टपकते त्याची. मला तर रोज मा डोकं खातात ते. हा भावलेक पाहणं आपलं, भावलेक पाहणं आपलं. हा कसं आपलं सेटिंग लागलं तर मग कसं यायचं पाहा बा काहीतरी जरासं.
पाहतो बा आता मी त्याला सांगून मग काय म्हणतात ते आता.
मग आम्ही अटीच उभी हा. सांग ना. हां अच्छा आटी देऊ यायचं भेटून काय मग काय म्हणतात तर काय सांग त्याला.
तुझं कसं आहे कालू, तूप खाल्लं की रूप आलं पाहिजे असं असते का कुठे? हा एवढे नाही गडबड चालते काय? आरामशीर करा लागत असतात असे कामं. तू एवढा शायना गड्यान तुला एवढं समजत नाही का?
बरं मी आता काही गडबड करत नाही, मी जातो तिकडं कोपऱ्यात. हां ते आपले बसाई ठिकाण नाही का थोडासा येतो. हां यायला बंदेले काय म्हणतात काय नाही म्हणत येतो मैत्रिणी यायला विचार. हां आणि घेऊन ये मग तिकडे कोपऱ्यातच. मग काय जे काही करायचं आपण ते व्हॅलेंटाईन डे साजरा तो करून टाकू मग.
हा हा आणि तुम्ही त्याला कोपऱ्यात रिकामे कामं नको करू बरं. हा त्या मित्राला सांगून दे बापा.
नाही करत ना रे काय काम, तेवढं एवढं तर चालतच राहते. हा तेवढं तर करावंच लागते ना, त्याची मन भरते का माझं. काय यार तू काय हा तुला तेवढी समजत नाही.
जा जा मग जा तू समोर आलीस मी त्याला घेऊन.
मित्रांनो मला लागली ना शेटिंग. आता जातोय कोपऱ्यात व्हॅलेंटाईन डे. तुमच्या कोणाकोणाच्या आहेत तर सांगा मग मला कमेंट्स करून. लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका बरं. मित्रांना पाठवा, नातेवाईकांना पाठवा, व्हॉट्सअप, टेलिग्राम, फेसबुक जेवढे काही ग्रुप असतील आपले, जेवढे काही नातेवाईक असतील आपले, सर्वांना आपला व्हिडिओ पाहायला सांगा. चला मग मित्रांनो, भेटू उद्या नवीन.
झिंगिनांग चिकिनांग झिंगिनांग.